नवरात्री, दसरा, दिवाळी हे सण एकामागोमाग आता लवकरच येणार आहेत. सो त्याचीच तयारी माझी सुरू झालेली आहे आणि ती त्याची सुरुवात झालेली आहे सगळ्यात पहिली म्हणजे घराची साफसफाई. सो ऑलमोस्ट माझं सगळं घर साफ झालेलं आहे, फक्त आता राहिलेला आहे फ्रीज साफ करायचा आणि हा पसारा तुम्ही बघूच शकता. सो मस्त कडक असा चहा पिला. संध्याकाळची वेळ होती, फ्रीज आवरायचा राहिला होता आणि तो बऱ्याच दिवसांपासून मला आवरायचा होता, पण ते काही ना काही कारणाने राहून गेलं. पण म्हटलं नाही, आज काहीही झालं तरी हा फ्रीज आपण स्वच्छ करायचाच. सो तसं तर आपण करतोच आठ पंधरा दिवसाला, एका महिन्याला, पण तरीही त्या फ्रीजमध्ये पसारा हा होतोच. घर म्हटलं की सामान आलं, पण त्या सामानाचा पसारा कधी होऊन जातो ना कळतच नाही. आणि मला वाटतं त्यासाठीच हे सण असतात की जेणेकरून आपण घराची स्वच्छता एकदम डीपली करावी आणि घरात नको असलेला सगळा पसारा हा टाकून द्यावा. सो पण आपल्या बायकांना सवय असते की आपण छोट्या छोट्या गोष्टी जपून ठेवतो. म्हणजे उदाहरण घ्यायचं तर प्लास्टिकचे डबे असेल, पिशव्या असतील, मलासुद्धा ती सवय होती, पण नाही, कारण आपण जमा करत राहतो आणि त्या वस्तू घरात एक एक येत राहते, परत तो पसारा होतो. म्हणून मी ठरवलं की आता काहीच जमा करून ठेवायचं नाही, आलं तसं ते टाकून द्यायचं. सो तेच मी यावर्षी केलेलं आहे. त्यानंतर मस्त फ्रीज स्वच्छ पुसून घेतला, त्यातले सगळे रॅक्स काढले, ग्लास काढले, ते छान घासून घेतले आणि छान पंख्याखाली सुकवायला ठेवले, कारण पाऊसच सुरू आहे, कंटिन्यू पाऊस आहे. यावर्षी तर मला वाटतं वर्षभर पावसाळा राहतो की काय असो. तर ते छान सुकलं. त्यानंतर मग आईंनी ते छान पुसून दिले. आई आहेत तर मला आईंची फार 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 मदत होते. सो देवांचीसुद्धा एक्झाम झाली, तो इथे टी व्ही बघत होता. फ्रीजसाठी काही मी ऑर्गनायझर्स मागवणार आहे, ते आले की तुम्हाला दाखवेलच. सो अशा प्रकारे हा फ्रीज छान क्लीन झालेला आहे. I hope तुम्हाला छोटासा व्लॉग आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.